नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची ब्रेकिंग न्यूज आहे, आजची मोठी ब्रेकिंग न्यूज, मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश, कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती अर्जाची छाननी करण्याच्या बाबत आदेश, कर्मचाऱ्यांचे पगार थांबवा. या संदर्भात असणाऱ्या बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे मुंबई उच्च न्यायालयाच्या संदर्भात मोठ्या आदेशाबाबत. मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश, कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वेतन अर्जाची छाननी बाबत निर्देश संदर्भात शिक्षण विभागाकडून महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहेत. कोणते परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे, परिपत्रकात कोणत्या बाबीचा समावेश केला आहे आणि कोणत्या कर्मचाऱ्यांचे निवृत्ती अर्ज निवृत्ती अर्जांची छाननी होणार आहे, मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश काय आहे, उपरोक्त सर्व प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक आणि हमखास पहा. तर चला करूया आजच्या मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण आदेश. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विना अनुदानित व अनुदानित अंशतः अनुदानित कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती संदर्भात छाननी अर्जाची छाननीचे आदेश प्राप्त झाले असून त्यानुसार शासनाने महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित केले आहे. चला तर पाहूया शासन परिपत्रक व न्यायालयाच्या आदेशाचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाकडून एक महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित केले आहे. या परिपत्रकानुसार विभागीय शिक्षण उपसंचालक आणि सर्व मान्यता प्राप्त प्राप्त अंशतः अनुदानित अनुदानित व विना अनुदानित तसेच उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांना तातडीचे निर्देश या परिपत्रकानुसार देण्यात आले. माननीय उच्च न्यायालयाचे मुंबई यांनी रिट याचिका क्रमांक पंचवीस पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार चौदा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा कृती समितीच्या वतीने श्री सचिव दत्तात्रय नारायण पाटील विरुद्ध महाराष्ट्र शासन व इतर रिट याचिका अर्जदार या प्रकरणात दिलेल्या माहितीनुसार सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस च्या आदेशानुसार एकतीस ऑक्टोबर दोन हजार नंतर विना अनुदानित व अंशतः अर्थसहाय्यित तत्वावर नियुक्त झालेल्या शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती अर्जाची छाननी करण्याचे आदेश न्यायालयाकडून देण्यात आले आहेत. हा निर्णय तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत बंधनकारक करण्यात आला असून सर्व संस्थांनी आवश्यक माहिती प्रपत्रात प्रपत्रात नमूद करण्याचे माहिती दिली आहे आणि सर्व संस्थांनी आवश्यक माहिती प्रपत्र क्रमांक एक मध्ये तातडीने सादर करावयास सांगितले आहे. विभागीय शिक्षण संचालकांनी स्पष्ट केले आहे की या आदेशाचे उद्देश विना अनुदानित किंवा अंशतः अनुदानित मध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे नियमित वेतन हक्काचे परीक्षण करण्यास सांगण्यात आले आहे. विभागीय संचालकांनी स्पष्ट केले आहे की या आदेशाचा उद्देश विना अनुदानित तत्वावर अथवा अंशतः विना अनुदानित तत्वावर काम करणाऱ्या शिक्षकांच्या किंवा कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतन हक्काचे परीक्षण करून न्यायालयाच्या निर्देशना न्यायालयाच्या आदेशानुसार योग्य तो निर्णय घेणे आवश्यक आहे. हे महत्वाची बाब म्हणजे सर्व अर्जाची परीक्षा करून न्यायालयाच्या निर्देश सांगण्यात आले आहेत. प्रमुख मुद्दे असे आहेत की न्यायालयाच्या रिट याचिका दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चा आदेश देण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांचा गट दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार नंतर विना अनुदानित व अंशतः अनुदानित तत्वावर कर्मचाऱ्याच्या संदर्भातील महत्वपूर्ण निर्णय घेण्याची प्रक्रिया हा कर्मचाऱ्यांचा गट तयार केला आहे. न्यायालयाची अंतिम तारीख आहे तर तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. संबंधित अहवाल सादर करण्यासाठी स्वतंत्र प्रपत्र एक मध्ये तत्काळ सादर करावी असे निर्देश देण्यात आले आहे. शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाच्या संबंधित कर्मचारी ची माहिती संपूर्णपणे सादर करण्याचे करण्यात करणे अत्यावश्यक असून विलंब झाल्यास संस्था जबाबदार धरल्या जाईल असे स्पष्टपणे आदेशात सूचित करण्यात आले आहे. पेन्शनधारक शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना तीन नोव्हेंबर पर्यंत अर्ज सादर करण्याचे आवाहन देण्यात आले आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे याचिका क्रमांक तेवीस पंचेचाळीस ऑब्लिक वीस चौदा नुसार सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशानुसार योग्य कार्यवाहीसाठी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त आणि त्यानंतर शंभर टक्के अनुदान तत्वावर आलेल्या शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या आपल्या अर्जाची नियुक्तीची कागदपत्राची छाननी आणि स्क्रुटनी करून संबंधित माहिती शिक्षण अधिकारी व विभागीय उपसंचालक यांना तातडीने सादर करावी असे आवाहन करण्यात आले. प्राध्यापक दिलीप डोंगरे, डॉक्टर कल्याण वाघ आणि श्री आशुतोष पवार आदींनी पेन्शनधारकांच्या नेतृत्वाखाली पुन्हा पुण्यात शिक्षण अधिकाऱ्यांच्या अर्ज व ईमेल सादर करण्यात आला आहे. सर्व पेन्शनधारकांनी आणि पेन्शनग्रस्तांनी तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर आलेल्या जिल्ह्यातील शिक्षण अधिकारी व उपसंचालक यांना या अर्जाची हार्ड कॉपी व सॉफ्ट कॉपी कॉपी सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहे आणि सांगण्यात आले आहे. ईमेल I D दिले आहेत D Y D Y D Pune dot E G O at the rate Gmail dot com. तसेच लातूर सहाय्यक लातूर विभागातील विशेष निर्देश देण्यात आले असून सहाय्यक संचालकांनी त्यांच्या आदेशात नमूद केले आहे की आर टी ई लागू होण्यापूर्वी भरती झालेल्या आणि निवृत्तीला पाच वर्षे जास्त असलेले शिक्षकांना दोन वर्षात टी ई टी उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. टी ई टी नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांचे शैक्षणिक प्रमाणपत्र व टी ई टी प्रमाणपत्र अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुख्याध्यापकांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून कर्मचाऱ्यांचे अर्ज सादर करण्यास आवश्यक आहे. याशिवाय ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चे वेतन देयक मंजूर करण्यात येणार नाही. टी ई टी उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांचे वेतन काढू नये असेही प्रकारचे आदेश दिले आहेत. संबंधित मुख्याध्यापक जबाबदार धरेल. त्यांनी जर काढले पगार तर त्यांच्याकडे न्यायालयाचा स्टे आहे की सर्व कर्मचाऱ्यांचे वगळून इतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत हा निर्णय आहे. प्रशासनाची मुख्य भूमिकी भूमिका ही आहे की हा अर्ज आर टी ई अधिनियम दोन हजार नऊच्या अंमलबजावणीसाठी शिक्षकांचा दर्जा उंचवणे महत्वाचे आहे. तसेच सर्व विभागाचे आणि सर्व आश्रमशाळांचे निर्देश काटेकोरपणे पालन करण्याचे आदेश देण्यात आले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, या संबंधित असणारा हा एक शासनाचं परिपत्रक आहे. येथे तुम्ही स्क्रॉल करून थांबून हे प्रमाणपत्र किंवा हे परिपत्रक पाहू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव सादर केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.